नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य सरकारच्या एक भन्नाट उपक्रमाची पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. तरुणाईसाठी सुवर्ण संधी आहे आणि ती देखील थेट जिल्हाधिकाऱ्यांसोबत काम करण्याची. होय, मुख्यमंत्री फेलोशिप प्रोग्राम पुन्हा सुरू झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संधीची संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम आता पुन्हा नव्याने राबवण्यात येत आहे. या योजनेचा उद्देश आहे राज्यातील हुशार, उत्साही आणि नवकल्पनांनी भरलेल्या तरुणांना थेट प्रशासकीय कामकाजाचा अनुभव देणं. या कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील साठ तरुणांची निवड होणार असून त्यांना जिल्हाधिकारी किंवा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या अधीन एक वर्षासाठी काम करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. ही जबाबदारी केवळ प्रशिक्षणापुरतीच नसून प्रशासनाच्या विविध निर्णय प्रक्रियांमध्ये त्यांना थेट सहभाग घेता येणार आहे. या फेलोशिपमुळे तरुणांना प्रत्यक्ष प्रशासनात काम करण्याचा अनुभव मिळणार आहे. त्यांच्या कल्पकतेचा, नवविचारांचा आणि तंत्रज्ञानातील कौशल्यांचा उपयोग शासनाला होणार आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी नियोजन विभागाच्या अर्थ व सांख्यिकी संचालनालयामार्फत होणार आहे. या फेलोशिपसाठी काही पात्रता अटी आहेत, जसे की उमेदवाराचे वय एकवीस ते सव्वीस वर्षांच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. कोणत्याही शाखेतील पदवी किमान साठ टक्के गुणांसह असावी. किमान एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेचे ज्ञान असावे. संगणक हाताळणीचे कौशल्य देखील असणे गरजेचे आहे. अर्ज प्रक्रिया ही लवकरच सुरू होणार आहे. अर्ज शुल्क हे पाचशे रुपये इतके असणार आहे. या कार्यक्रमात निवड तीन टप्प्यात होणार असून ऑनलाईन चाचणी, निबंध लेखन आणि मुलाखत या तीन टप्प्यामध्ये निवड होणार आहे. फेलोशिपचा कालावधी बारा महिन्यांचा असून या काळात फेलोंना दरमहा एकसष्ट हजार पाचशे रुपये इतके मानधन मिळणार आहे. यामुळे ही संधी केवळ अनुभव मिळवण्यासाठी नाही, तर आर्थिकदृष्ट्या देखील फायदेशीर ठरणार आहे. म्हणूनच जर तुम्ही प्रशासनात काम करण्याची इच्छा ठेवत असाल, समाजासाठी काहीतरी भरीव योगदान देण्याची तयारी असेल, तर ही संधी तुमच्यासाठीच आहे. अर्जाची प्रक्रिया सुरू होताच तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवलं जाईल. त्यावेळी तुम्ही अर्ज भरा आणि तुमच्या करिअरला एक नवीन दिशा द्या. अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला लगेच Subscribe करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.